Lok Sabha निवडणूक संपल्यानंतर आता सर्वांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. प्रत्येक पक्षामध्ये 2 ते 3 जण आमदारकीसाठी इच्छुक असून त्यांनी आपापल्या पद्धतीने मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. सोलापूर शहरातील तिन्ही मतदारसंघांपैकी शहर मध्य मतदारसंघ हा सध्या खूप चर्चेचा विषय ठरत आहे. खासदार प्रणिती शिंदे यांना लोकसभेमध्ये मुस्लिम समाजाने पाठिंबा देत 100% मतदान केल्याचा दावा मुस्लिम समाजातील नेते करतात. आगामी शहर मध्य मतदारसंघ मुस्लिम समाजासाठी काँग्रेसने सोडावा अशी मागणी अनेक जण माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे करत आहेत. शहर मध्य मतदारसंघातून UN Beria, Taufiq Shaikh, MD Shaikh, Farooq Shabdi, Taufiq Hatture, Firdoz Patel, Zubair Qureshi, Mainuddin Shaikh यांच्यासह अनेक जण इच्छुक आहेत. परंतु सर्वात ज्येष्ठ अनुभवी मुस्लिम समाजासह 18 पगड जातीशी नाळ जोडलेला नेता म्हणून हाजी एम डी शेख यांच्या नावाची शहरामध्ये चर्चा सुरू आहे. एम डी शेख यांनी 1985 पासून पत्रकारितेला सुरुवात केली. त्यांनी दैनिक बंधुप्रेमचे मुख्य संपादक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस, प्रभारी कर्नाटक राज्य, त्यांची सून नगरसेविका सौ तस्लीम शेख, अध्यक्ष मौलाना आझाद शैक्षणिक वेलफेअर ट्रस्ट, अध्यक्ष शहर जिल्हा तांबोळी जमात यांच्यासह विविध संस्था संघटनांवर उत्तम काम करत आहेत. एम डी शेख यांची जमेची बाजू मुस्लिम समाजात सक्रिय, ज्येष्ठ नागरिक, युवकांमध्ये दांडगा जनसंपर्क, समाजासाठी योगदान, सर्व समाजातील लोकांबरोबर असलेले जिव्हाळ्याचे संबंध, स्वतः शहर मध्य मतदारसंघातून रहिवासी, ज्येष्ठ नेते शरद पवार, ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत असलेले घनिष्ठ संबंध हेही त्यांच्या जमेची बाजू असून याच कारणाने त्यांना शहर मध्यमधून उमेदवारी मिळाल्यास ते निवडूनही येतील, सर्वांना न्याय देतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त केला जात आहे. मुस्लिम समाजासाठी दिलेले योगदान कधीही न विसरणारे असून त्यामुळे यंदाच्या वेळेस मुस्लिम समाज हाजी एम डी शेख यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून त्यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करत असल्याचे दिसून येते. हाजी एम डी शेख यांच्या शहर मध्यमधील उमेदवारीच्या मागणीमुळे अनेकांना टेन्शन आले असून आता पुढे तिकीट कोणाला मिळणार, कोण कोणाचे काम करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.